Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. शिवसेनेचं भगवं वादळ पुन्हा निर्माण करणार असा विश्वास ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
तेवीस तारीखला आम्हा सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने या पंधरवड्यामध्ये हा पंधरवडा आम्ही शिवसैनिक एक उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि या हा उत्सव सामाजिक उपक्रम, आरोग्यविषयी उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, महिलांसाठी रोजगार निर्मितीसाठी आणि महिला एकत्रीकरण येऊन काम करण्यासाठी त्यांच्यासाठी विविध ठिकाणी हळदी कुंकू, वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन या पंधरवड्यामध्ये या मालवण तालुक्यामध्ये घेण्यात येणार आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हे आमचे दैवत आहे आणि या दैवताचा वाढदिवस सर्व शिवसैनिक, सर्व शिवप्रेमी मोठ्या उत्साहात या ठिकाणी या मालवण तालुक्यामध्ये साजरा करतील. प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा ही बाळासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी होणार आहे आणि याच ऊर्जेतून खरं तर बाळासाहेबांचा वाढदिवस हा आमचा ऊर्जास्थान आहे आणि या ऊर्जेच्या माध्यमातून पुढचा प्रवास हा तेजोमय करण्यासाठी सर्व शिवसैनिकांमध्ये आलेली मरगळ झटकून पुढच्या काळामध्ये बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन जे बाळासाहेबांनी काम दिलंय की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हा जो कानमंत्र दिलाय हा कानमंत्र घेऊन प्रत्येक गावागावात, प्रत्येक वाडीवाडीत जाऊन ते काम प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक शाखा प्रमुख, प्रत्येक उपशाखा प्रमुख, प्रत्येक बूथ प्रमुख आणि शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करतील. हेच ध्येय बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी साध्य करणार आहोत.
आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा प्रवास हा त्याच ताकदीचा, तेच भगवं वातावरण आणि सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी जे बाळासाहेबांनी आम्हाला तत्व घालून दिले आहेत, भाईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय शिवसेना सचिव तथा माजी खासदार विनायकजी राऊत साहेब, सन्माननीय मतदारसंघाचे आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे नेते जीजी उपरकर यांच्यासुद्धा मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा मालवण तालुक्याची शिवसेना या उत्साह उत्सवाने त्याच ताकदीने कामाला लागणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.